daji panshikar परंपरागत ज्ञान ग्रहण करूनही त्याचं अंधानुकरण न करता परखड चिकित्सा करणारे महाराष्ट्रातले चिंतनशील वक्ते आणि लेखक. मराठी साहित्यात त्याकाळी कर्णाचं होत असलेल्या उदात्तीकरणामुळे उद्विग्न झालेल्या दाजींनी 'कर्ण खरा कोण होता' या लेखमालेनं व्यासांच्या महाभारतातला खरा कर्ण लोकांसमोर मांडला.
कर्ण हा सूर्योपासक, ध्येयमूर्ती, दानशूर, दयाळू, अत्यंत पराक्रमी, सत्यप्रतिज्ञ, रथिश्रेष्ठ, चित्रयोधी आणि अद्भुत विक्रमी होता. हे जितके वादातीत होते तितकेच तो दृढक्रोधी, नृशंस, पापमती, हीनस्वार्थ, द्रोही, अधर्मज्ञ, पापी, नीच, क्रूर, अत्यंत वैरी, अतिमानी, दीर्घवैरी, पापकर्मा आणि अधम पुरुषही होता, हेही निर्विवाद होते. अत्यंत आत्मकेंद्रित व अहंकारी माणसे जेव्हा प्रचंड सामर्थ्याने युक्त असतात तेव्हा समाज विध्वंसन हे अपरिहार्य आणि अटळ ठरत असते.
'mahabharat एक सुडाचा प्रवास' या लेखमालेद्वारे दाजींनी सूड या एकाच सूत्रात महाभारताची संगती मांडली.
भीष्माचा सूड घेण्यासाठी एक स्त्री असहाय्य, अगतिक होऊन निराशा, वैफल्य, संताप, क्रोध यांच्या माध्यमातून अखेरचा उपाय म्हणून जेव्हा प्रज्वलित चितेला जवळ करते तेव्हा ती स्त्री ती सूडाग्नीत आधीच भस्मसात झालेली आंबाच नष्ट होत नाही, एका स्त्रीचे शरीरच नष्ट होत नाही, तर पुढे त्याच चितेत धृतराष्ट्र, गांधारी आणि कुंतीलाही भस्मसात व्हावे लागते.
नरहर कुरुंदकरांसारख्या विचारवंतांनी आपणहून त्या पुस्तकाला प्रदीर्घ प्रस्तावना लिहिली. गानसरस्वती आदिशक्तीचा धन्योद्गार या kishori amonkar यांच्या चरित्राच्या निमित्ताने दाजींनी प्रतिभासंपन्न कलाकार का जन्माला येतो, मुळात प्रतिभा म्हणजे काय, ती एखाद्यालाच का वश होते, त्यामुळे कलाकाराची कशी होरपळ होते याचं चिंतन व्यक्त केलं आहे.
निराकाराला साकार सावयव करते ती प्रतिभा. या प्रतिभेचे आणि विजेचे गोत्र एकच असले तरी कार्य मात्र अगदी भिन्न असते. दोघांच्याही प्रकटीकरणात संघर्ष असला तरी ढगातील वीज दाहक आणि संहारक असते, तर देहाश्रित प्रतिभा मोहक आणि सृजनशील असते. ती आकाशातील वीज भयप्रद आणि पडेल तिथे जाळून राखाडी करते, तर ही प्रतिभा सुखावह आणि आसमंत उजळून टाकते.
ती वीज प्रलयंकर शंकराची हिंस्र प्रतिनिधी असते, तर ही प्रतिभा भगवान ब्रह्मदेवाची सृजन देवता असते. ती वीज कोणतेही अस्तित्व बेचिराख करते, तर ही प्रतिभा नश्वराला सौंदर्यान्वित करून अस्तित्वाची प्रतिष्ठा देते. विश्वातील दैन्याला, तमाला, काळोखाला, कुरूपतेला शह देऊन प्रतिसृष्टी निर्माण करते ती प्रतिभा. या त्रैलोक्यातील अमंगलाला निष्प्रभ करून ठाई ठाई भद्रमंगलाची प्रतिष्ठापना करते ती प्रतिभा. किशोरीताई या अलौकिक प्रतिभावंत असल्यामुळेच खरे रसिक ताईंचे प्रातिभ गाणेच स्मरणात ठेवतात. त्यांचे दैवी अस्तित्व वंदनीय मानून स्वतःसह साऱ्या वर्तमानालाच भाग्यवंत मानतात.
पिढ्यानपिढ्यांना मार्गदर्शक ठरेल अशा स्वर्गीय daji panshikar यांच्या साहित्याच्या अभिवाचनाची अनुभूती खास चोखंदळ पुणेकर रसिकांसाठी येत्या शनिवारी दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी संध्याकाळी 7 वाजता श्रीराम लागू रंग अवकाश, हिराबाग, पुणे येथे. या विनामूल्य कार्यक्रमासाठी जाणकार प्रेक्षकांना हे खास आमंत्रण.